सच्चाय मित्रांनो, मी Archana Albhar, एक शेतकरी कन्या. तर पहा, आमचा 2 एकरचा बाग होता आणि माझ्या जीवापेक्षा माझा बाग इतका प्रिय होता, इतका आवडता होता की माझी मला आणि माझ्या घरच्यांनाच माहिती. मी रात्रंदिवस ह्या बागासाठी म्हणजे झटत होते, ह्या बागासाठी मी माझी मेहनत करत होते. इतका जीवलग बाग होता, पण आज त्याला तोडायची वेळ आली, आज त्या बागाला मला सोडायची वेळ आली. तर अक्षरशः अंगाला काटे यायला लागले, इतक्या कडक उन्हात मला अक्षरशः काट आले. तर मित्रांनो, ही बाग परवडली मला, असं काही नाही की परवडलं नाही. मी लॉसमध्ये गेले, जेवढी मेहनत करायची नाही, मी रात्रीची लाईट यायची नाही 1-2 वाजता, मी रात्रीची येऊन ह्या आकड्यावर आकडा टाकायचा आणि बारकं डल्लू मोटार आहे ना, ती डल्लू मोटारवरती मी खत सोडायचे. मित्रांनो, इथं आमची टाकी होती त्या टायमाला, आम्ही घरी नेलं सगळं ढवळगावात. इथून आमचं घर 7 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि सगळं इथालं सोडून आम्ही इथालं सगळं घेऊन गेलो आमच्या घरी ढवळगावात. आणि आम्ही नवीन शेती घेतली तिकडले, म्हणजे तिकडं ढवळगावातच घेतली, आम्ही तिकडंच आता शिफ्ट झालो. त्यामुळं ना हा माझा प्रिय, एवढा प्रिय, माझ्या जीवापेक्षा मला प्रिय माझा बाग होता. इथं ज्या टायमाला मी रात्रीचं बाऱ्या उभी राहायची, रात्रीचं इथं भरणं करायचे, मोकळं पाणी लोकाकून पाणी घेऊन मी ह्या बागाला पाणी द्यायचे. तर मित्रांनो, आज मी तो बाग सोडलाय, आज तो बाग मी तोडलाय. आज इतकं दुःख होत आहे ना, त्याचं माप नाही, पण आपल्याला सोडायची वेळ आली. आणि हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला ऐकायचा असला ना, यूट्यूब चॅनलवरती मी टाकलेला आहे आणि उद्या पण मी टाकणार आहे, तर तुम्ही तिथं जाऊन पाहू शकता. तर पहा, मी माझा जीवलग बाग मी का सोडला आणि का तोडला, तर का एवढी मी नास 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 केला बागाचा, तर तुम्ही जरूर बघा. तर चला, असंच साहेब.